म्हणजे गणपती उत्सव आणि शिवजयंती जेव्हा आपण एखाद्या सिटीमध्ये डॉल्बी डीजे लावून ती साजरी करतो तेव्हा मात्र पोलीस कुठेतरी अडवतात आणि त्याची परवानगी आपल्याला दिली जात नाही, कारण जवळ मस्जिद वगैरे काहीतरी असतं, गालबोट लागू नये इतर धार्मिक स्थळाला, म्हणून ती कधी कधी परवानगी आपल्याला भेटत नाही. आणि आता मात्र मागच्या काही दिवसामध्ये हे संतोष देशमुख यांच्या हत्याचं प्रकरण जे घडलं आहे त्याच्यामुळं बीड जिल्ह्यात सर्व कायदे कानून तुम्ही तर बघितलं असेल आणि आता लाज वाटण्यासारखी घटना समोर आली आहे. चक्क गावामध्ये शिवजयंती करायची असेल तर तुम्हाला बॉन्डवर लिहून आणावं लागेल, तेव्हाच शिवजयंतीला परवानगी दिली जाईल. आणि ती मागितली कोणी? वाल्मिक कराड यांच्या अगदी जवळचे लोक आहेत, ज्या गावचे सरपंच आहेत त्या गावाच्या सरपंचांनी जे शिवजयंतीचे आयोजक आहेत त्यांच्याकडून परवानगी मागितली आहे, तुम्ही बॉन्डवर लिहून आणा तरच तुम्हाला आम्ही शिवजयंतीची परवानगी देऊ. अरे हे काय कायदे का कानून, लाज वाटली पाहिजे ह्या सरपंचाला आणि तिथल्या जे सदस्य आहेत त्यांना. अरे तुम्ही हिंदूच्या अवलाद आहेत का कोणाच्या अवलाद आहेत? नाही, एकदा तुम्ही तो व्हिडिओ बघा मंडळी, तुमच्या दिमाग सर्कल, तुमचं डोकं सर्कल हे बघून शिवाजी महाराजांची जयंती करायला जर आपल्याला परवानगी लागत असेल तर ह्या नक्कीच कुणाच्या अवलादीत ह्या आपल्याला डोकं हलण्यासारखी गोष्ट म्हणजे आपण या विषयावरती बोलायला नाही पाहिजे, पण विषय हा शिवाजी महाराजांच्या जयंतीचा आहे. आणि जर महाराष्ट्रात आपल्याला शिवजयंती साजरी करावी लागत असेल आणि झिटरमुटर जर लोक सांगत असतील बॉन्डवर सही लिहून आणा, तर ही खूप दुर्दैवी घटना आहे. मंडळी एकदा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नेमकं काय घडलं आहे.
बॉन्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? आदेश कोण दिलाय बॉन्डवर पाहिजे असा आदेश कोण दिलाय तुम्हाला? कुठं नियम आहे तुमचा? नियम काय आहे? नियम कशाचा तुमचा? कुणाचा नियम आहे?
ते होईल नाही होत. रिसिप्ट शिक्का मारा आणि जाऊ द्या आम्हाला. ग्रामसेवक.
अडचणीचा कुठं विषय आहे? तुम्हाला साधा उपाय सांगितला, तुम्ही ते का नाही करत आहे? तुम्हाला बॉन्डचं काय अडचण आहे?
ग्रामसेवक साहेब रिसिव्ट द्या, रीतसर.
फक्त रिसिप्ट द्या, ते नंतर कायदेशीर बघू काय होईल ते तुम्ही त्यांच्याकडे द्या.
आणि बॉन्डवर काय आतापर्यंत कोणी कुणाचे आदेश आहेत बॉन्डवर घ्या म्हणून?
सरपंच आहेत ना, त्यांना सरपंच.
तुम्हाला अधिकार नाही का?
मला अधिकार नाही.
त्यांचे सही घ्या, हे करा.
सरपंचापेक्षा जास्त मला अधिकार नाही.
मग तुम्हाला बॉन्डच पाहिजे.
बॉन्ड हा तुम्हाला कोणत्या आदेशात आहे?
साहेब, अरे आम्ही काय म्हणतो,
माझं काही घेणं देणं नाही.
बॉन्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? आदेश कोण दिलाय बॉन्डवर पाहिजे असा आदेश कोण दिलाय तुम्हाला? कुठं नियम आहे तुमचा? नियम काय आहे? नियम कशाचा तुमचा? कुणाचा नियम आहे?
कोणताच नियम नसतो. हा.
केलाय ना शूटिंग?
ह्याच्यावर नाही द्यायचं.
शूटिंग चालूच आहे.
असा
ग्रामसेवक साहेब, हो, अरे ह्याच्यावर देता येते का नाही?
अध्यक्ष आहेत, सरपंच त्यांच्यापेक्षा जास्त मला
नाही ना?
बॉन्ड आणायचंच आहे ना, तर मग त्याच्यावरच घेऊन जा ना. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे बॉन्डवर आणायला?
बॉन्ड बी आणतो ना. काय काय ह्याच्यावर लिहायला काही बॉन्ड ते काय ह्याच्या बिरे जे सही शिक्का म्हणजे जे बी राहते ना त्याच्या ह्याच्यावर केलं.
बॉन्ड घेऊन या. मी तोपर्यंत इथं बसते हॉलच्या बॉन्ड घेऊन येईपर्यंत.
तर मंडळी, व्हिडिओ तुम्ही बघितला. चक्क या व्हिडिओमध्ये सरपंच आणि तिथला जो कोणी ग्रामसेवक आहे ह्यांनी ज्या आयोजकाला तुम्ही बॉन्डवर लिहून आणा तेव्हा आम्ही तुम्हाला शिवजयंतीची परवानगी देतो. आणि ते लोक म्हणतात बॉन्डवर लिहून आणायला हे कुठं काय, कुठं तुम्ही कुठले कायदे कानून असं ते तिथले ग्रामस्थ म्हणत आहेत. म्हणजे वाल्मिक कराड यांच्या जवळचे जे सरपंच आहेत ना, रेश्मा पवळ नाव आहे त्यांचं, असंच काहीतरी नाव आहे, रेश्मा पवळ. आणि हे जे संघटना आहे ना यांचं गुन्हेगारीचं, हे जाळं काय लय लांबचं नाही, हेच वाल्मिक कराडचे समर्थक आहेत. आणि शिवाजी महाराजांच्या जयंतीला जर तुम्ही परवानगी लाज वाटली पाहिजे तुम्हाला. अरे तिथं ठीक आहे, एखाद्या गोष्टी जर मस्जिद आहे वगैरे काय असेल तुम्ही मागा त्यांना, पण एखाद्या घटने झाल्यामुळे जर तुम्ही अडून बघत असाल, शिवजयंती ही हिंदू हिंदूमध्ये जर तुम्ही फूट पाडण्याचं काम करत असाल तर ही चुकीची गोष्ट आहे मंडळी. ह्या व्हिडिओ बघून प्रत्येकाची तळपायाची आज मस्तकाला जाईल, कारण आपला सण हा शिवजयंती गणपती उत्सव आपण म्हणतो आणि ह्याच अवलादीत अशा जर करायला लागल्या तर ही खूप दुर्दैवी घटना आहे. म्हणजे व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, कळू द्या लोकांना बीड जिल्ह्यामध्ये अजून काय काय घडतंय. धन्यवाद.